नमस्कार मंडळी, welcome back to our channel Kokan Cha Krish.
आणि आम्ही आता चाललोय कायाकिंगला खवणे येथे.
चला तर भेटूया. बी आणि सनी पुढे बसला बघ, त्याला पुढे बसायचंय मामासोबत. चापा लायली होत रंगीत.
टाकला म्हणून.
पर्णिकाच्या गोष्टी आहे का? आम्ही जाईपर्यंत याच्या गोष्टी संपणार नाही.
रोड चाललाय मापन आणि उमरमा वालावल रामेश्वर मंदिर.
जेवण काय?
काय खवणे काय
खावणे जेवण काय? खावणे लिहिला जेवण.
सोड.
थांब थांब,
ती फॅक्टरी आहे.
वास गाडी बॉन असा वास येता बघ गाडी.
तिकडे मंदिर कसला मंदिर?
हे ते असा खवणेश्वर मंदिर.
या खवणेश्वरचं मंदिर हा इकडे.
Oh, there was a boating.
Finally. अगं पण
आता इथे झेंडे लावून.
पोचलेलो आहे. येस, पोचलेलो आहे बीचला.
ही बघ, ही बघ, बोट बोट.
सुंदर सुंदर.
चला उतरा आता मला
गाईस, आम्ही खवणे बीचला पोचलोय. इकडूनच कितक्या भारी वाटतं. सगळी रेडी आहेत. माका आधी खरं तर ना भीतीच वाटता, पण काय माहिती करतलय.
काय काय नाही वाटणार, आम्ही गेलो मस्त मजा येते. हाय हाय करो.
आमचे लोक रेडी आहेत कायाकिंगसाठी.
चला चप्पल काढून ठेवा.
माझा हा मोबाईल.
चप्पल काढून ठेवा.
दोन आहेत ना. हे बघ, खवणे कायाकिंग, रोहन परब.
घेतो का घालतो ना
हे बघ, ही बघ आमची छोटुली. चला आपली आपली कवचा घाला, कवचा घाला आपली आपली.
घातलेली आहे.
पाणी आत बुडान जाशाल, कवचा घाला.
मला नाही दिलं ते, मला नाही तर
ए तुला काय, तुझं काय मध्ये जा, काय आलं तुझं? आपापली पादुका काढलेली आहेत, रेडी झाली.
हे काय या का बाबा.
बोट सिले आमचे.
हे दोघं असतात बघ. पाट्या कर पाट्या पाट्या कर.
बारा दे तशी तसंच.
मला तशीच बाल होती. माका पण पुढे बसायचं होता,
पुढे होय करते मी.
कारण ना मी एक ह्या घेतय, नंतर तू कर, नंतर मी करते. पुढच्या बाजूने जाऊचा करू.
तू ह्या वाटे करूया. तर कोण आहे ना
वरतू वरतूची कशी मग तिकडनं?
तिकडं आतमध्ये फिरायला होता.
होय, ये इकडे माझ्या डोक्याला लागणार आहे. राईट आपटली आपटली. थांब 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 हळू. बघ अरे देव क्या चल्ला काय रिव्हेंज घेऊच नाही आपल्या. अडकलेली आहे पूर्ण.
इथे ट्रॅफिक जाम झालेला आहे.
ट्रॅफिक जॅम झालं, सिग्नलचं पालन ना केल्याबद्दल ट्रॅफिक जॅम झालं.
थांब थांब. बसू काय बसायला हुल्ला क्या
आता आमच्या पोरांका कुरकुरे खावची हौस इली. कुरकुरे ते थडे दिसले.
तुझी पुढे हट.
ह्या पहिले फावट बघले मी कोणतरी पाण्यात थांबून कुरकुरे विकता असं ह्याच्यात कायाकिंगला. आणि सनी म्हणता की पाण्यातले कुरकुरे म्हारग असतले, त्यामुळे आम्ही म्हटलो शाप काय वाकवाकाक नाही इतके म्हारग खायसर आम्ही वरती जाऊन पण खाऊ शकतो.
कशी होते
चला जाऊया. ह्या झालो एकदम उन्हात आणि कुरकुरे खाऊक जातात पोरा.
विमान लागला चला.
ही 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 आमची तीन माणसात पुढे. आम्ही कायाकिंग घेतला आहे. रोहन परत लेफ्ट.
हा काय प्रकार
ह्या काहीतरी आवडला माका. ह्याका ह्याका गिरायक होताला भरपूर. बसलो खंय तो नक्की डबक्यात कसो.
मोठे बस
तीन पाच रुपये मार.
पाण्यातले कुरकुरे विसाक तीन.
महागच पेला घरात पेला.
अरे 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 कुरकुरे घेऊक रावली ती सगळी जण. कुरकुरे घेतले पण या कुरकुरे आमका देऊक नाही. काय माणसावर.
इकडे बघ, हा इकडे बघ.
इकडचो व्ह्यू चांगला आहे.
परत रिव्हर्स अशी घे, राईट मार, राईट मार. हो काजी दिल्यात. काजीत काजीत नाही, राईट मार ना. काय ही कसली टर्न मारूची पद्धत?
याच्यामध्ये फोटो काढ.
तुझो फोटो काढू काय?
हा, फोटो काढ.
बघ बघ, आमचे मेंबर्स भेटले.
हो, तू आज घाल जाऊ.
एक हाय टू फोटो काढलो एक. आता बाकीच्यांचो काढचो.
अरे ड्युटीक लाईन ढकल थोडंसं.
तुला काय बोलला?
आवशीची हाडा काढू गेला होय?
अरे घे ना पुढे.
माशात होती गो.
अरे घे.
तू कसं देतच नाही ना ग, असं कोण देत
आम्ही तू इथून जाऊ, इथून.
काय? आमका ह्या प्रदक्षिणा मारू गेला काय?
प्रदक्षिणा घातली ऐश माऊच्या भोवती. काय बाबा ऐका.
प्रदक्षिणा घालतो.
पण काढतोय.
काय गं, दुकान आहे तुका? हा? काढतात ना?
अय, अय, अय.
हे, अरे.
थांब थांब थांब.
काय ग, काय ग, काय चालवलीस?
हा ना गं, कशाला हे करते?
टायगरचं टर्न.
आम्ही घेऊन लागले काय ग?
आम्ही काही एकच करू, तुम्हीच आमका वळवयतात. फायनली बबीला, बबीन म्हाका चिप्स दिला. दी बघ्या,
बबी चिप्स दे.
वीस रुपयाचा चिप्स दिल्यान पाणयातला.
मागून मागून सगळी स्वतःचा पोट भरल्यानंतर सगळ्यांका उरला तेव्हा एक एक चिप्सचो दाणो दिलेलो असा बबी.
आधी आणि आधी आमका नको होता.
तोपर्यंत त्यांनी मी कोणाला देणार नाही असं सांगितलं होतं.
आणि एकतर आमका आता पाण्यातला चिप्स म्हारग म्हणून घेऊचा ना, तर मग बबीन घेतला आणि आमचे डोळे त्याच्या चिप्सार.
पाण्यातला चिप्स.
बबीच्या नावाने चिप्स घेतला मामाने त्याच्या, नाही ग.
ही मम्मी म्हणते, तू कशाला म्हणते?
मामा तू राहा तिकडेच, आम्ही जातो.
ए मामा आमचे फोटो.
ए मामा, आमचे फोटो काढते.
ए सांग तुझ्या मामाला फोटो काढायला.
बाहेर काढ फक्त.
मराठी नाही गेली
तुमच्या पोटात साप असतात हा?
इकडे येऊन, तुझी मराठी कुठे गेली?
माझा फोन कर. ए, माझा फोन सोड. मालवणी मारूक सुरू केलं. ए
आणि हिने तिने का
काय तर मी मालवणीच असं. हो, ते कोकणची.
अरे मग मी सुद्धा मालवणी असं.
मी परबांचा चेडू आहे सांग.
परबांचा छोटू दिया ढकल ढकल
ढकल ढकल ढकल.
ढकलते, जा जा तू तडे, जा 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 तू तडे.
चल चल,
माझा फोन जोड हा दे.
तू मी पण परबांचा चेडू आहे सांग त्यांका.
हो, मी परवाच कोकणचा परमी.
रो गो हिने तिने का आई मग तुझी
तू कोकण कोकणचं परबीण असस का? परबडीन ती परबीन ती परबीन.
ढकल ह्या का ढकल मारते का पुत्र पाडेल मारते का? ढकल ढकल का ढकल चिरड का चिरड घे तुझा पॅकेट. आता दुकल मी जाते.
बाय बाय. मामा राहिला.
पाण्यात नाही
तू बस नीट आधी बस मध्ये.
सगळा कचरा इथे ठेवतात आणि मला भरायला लाव.
खाल्ली कोणी? तू खाल्लीस ना?
सगळा कचरा इथे काय तिला भरायला लावता हो.
मला म्हणायला म्हणजे वीस रुपयाचे तू घेतलेस ना.
वीस रुपयाचे चार.
चार. बापरे, वीस रुपयाचे चार.
सात रुपये.
सात रुपये
साडेसात रुपये एक.
झाला ना ऑलमोस्ट. दोन रुपये वाचले.
चल, कोणाचं काय रावला अजून?
काही एक नाही ते काय होईल.
ए,
होय, थंड वाटला ना.
तिकडे बिकडे काय नको, मला पहिला मामाला गाडीत दे.
तिकडे बघ, तिकडे.
गाडीत कशाला, मामाला आम्ही घेऊन येतो, तुम्ही दोघी जावा जावा तुम्ही.
गाडी नाही बोट.
ठोकली.
मी आता दादाला हे मामाला घेऊन आली. बस रे मामा, हो. नाही आमच्याच गाडीत बसतोय.
मामा रे.
अक्कड बक्कड
ए, आमच्याकडे आम्ही आम्ही तुम्ही सुटला, तुम्ही सुटला, आम्ही राहिलो आमच्याकडे.
कुठे भागा आमच्या चिटिंग.
उलटी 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 मार, उलटी मार, दोन साईड उलटी मार. ये आता पुढे.
तुम्ही सुटला, आम्ही आमच्याकडे येणार.
भागा गा गा.
मी बस ना मागे हो.
ओ तू साठी गो पैसे येतात. मी बरी अरे.
तुम्ही आता आहे किती गेल्या?
हो होय, ओढी काढू गेली सर.
आधी हाय काय म्हणतोय काय गो? आमका आलं तुम्ही ए रामा.
चल मला घे.
काय गो?
काय गो पुया टाकल्यात
करतोयस ॲश?
जरा पुढे. ए मला ना कोणी गेला परत घ्यायच्या अगोदर आता मला मला इथेच ठेवायचंय काय?
घेऊचा काय नाही घेऊचा?
त्याडी तो मार.
झाला आमचा फिरान. आता बब्बी आमच्या बोटमध्ये शिफ्ट झाली की इकडे ब्लॉक होत आहे म्हणून आम्ही इकडे थांबलो. त्यांना सुटू दे, मग आपण जायचंय. हे माकड बघ किती डेंजर उडी मारत. इले मारून पुढे पुढे आपण जायचंय.
कुठून आली
परबांची पोरगी डॅम्बिस आहे. परबीन आहे, परबीन.
आमची परबीन ती परबीन. पन्नी का नाव तिचं?
चला आपण जायचंय पुढे पुढे सरकायचंय हळूहळू.
पन्नी का नाव तिचं?
बाबा
बबी हाय कर, हाय. मार मार पुढे पुढे मार, पुढे मार, मार पुढे.
बस झालं का ठोकतोय तू? हाय कर हाय कर.
फॅमिलीच होती.
हा, त्यांका बहिणी आणि इल्ले त्यांका घेऊन इल्लय.
हां हां हां.
मग
केला आपण, भरपूर मज्जा आली. आणि ह्यांचा खवणे कायांग्स म्हणून ह्याचा पेज, त्याला फॉलो करा. तो आता थोडीशी ब्रीफिंग देतो आपल्याबद्दल, तर बघूया. मका तर मज्जा आली भरपूर.
माऊली गे माऊली.
होय, Kokan चा Krish म्हणून. तर मित्रांनो, हा त्यांचं चॅनल हे असा पेज असं इकडे खवणे कायांग्स म्हणा, तो सांगतो थोडा.
तर नमस्कार, मी रोहन परब. जर तुम्ही कधी खवणेला कायाकिंगसाठी येत असाल तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करूनच या आणि आपली राईड बुक करा. व असाच निसर्गरम्य अनुभवांसाठी आम्हाला इन्स्टा एक पेज आहे, ते पण फॉलो करा, खवणे कायक्स म्हणून. धन्यवाद.
हां, पेजला नक्की मेन्शन करते मी त्यांच्या. पेज असा खवणे कायांग्स म्हणून. बलून बलूनवाला हे बघ, माका तर याच्यात जाम भीती वाटतली. पोरा मजा करतो तिथं.
भियाक नाही मग तू काय किंगा?
नाही नाही, कायाकिंग व्यवस्थित झाली, मज्जा येली. खवणेची कायाकिंग, तुम्ही पण या नक्की. आम्ही आता घराकडे चाललोय,
आता आम्ही बीच वर जरा एक राऊंड मारूया.
बीचचा राऊंड घेणार आणि घरी जाणार आहोत.
लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मस्त सण इलो.
तुम्ही पण नक्की व्हिजिट करा खवणे बीचला आणि कायाकिंग करायला विसरू नका आणि आपल्याला भरभरून प्रेम द्या.
चला पोरांनो, आपापली जागा धरा.
आणि बैल बैल काय तेही तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दिसणार, नक्की बघा.
बोल बरे ना.
घाबरून पळाली.
कोण आता?
बाई, ते बैलाचं डेंजरच सीन झालं.
आता बैल बैल बादे.
यादगार लम्हा.
ए मम्मी.